नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत गुजरातमधील पोरबंदर येथे. पोरबंदर ठिकाण म्हणजे महात्मा गांधी यांचा जन्म ठिकाण. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आहे पोरबंदरमधील मुख्य बाजारपेठेत. बाजारपेठ इथे येण्यासाठी तुम्हाला पोरबंदरपासून दहा मिनिटाचं अंतर लागतो फक्त. तर चला, ह्या पवित्र स्थळाचे नाव आहे येथे कीर्ती मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. तर येथे तुम्हाला महात्मा गांधी यांचा जन्म जिथे झाला त्या खोलीचेही दर्शन घडतो. त्याकाळी हे अशा प्रकारचे दरवाजाला लॉक करण्याची सिस्टीम होती. तर आता आपण पाहतात या खोलीमधील जिथे महात्मा गांधी यांचा जन्म झाला होता ती खोली आता सध्याला बंद करण्यात आलेली आहे. पण त्या खोलीमध्ये तुम्हाला महात्मा गांधी यांचे आई आणि वडील म्हणजे पुतळीबाई आणि करमचंद गांधी यांचे फोटो आहे. तर आता ही वास्तू भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडे देखरेखीखाली आहे. या वास्तूची पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे. तर आता आपण आलेलो आहोत महात्मा गांधी यांच्या जिथे जीवनावर आधारित वास्तूंचे संग्रहालय आहे. ह्या खोलीमध्ये तुम्हाला महात्मा गांधी यांचे आई वडील आणि कस्तुरबा गांधी यांचे फोटो आहेत. सोबतच महात्मा गांधीजींनी वापरण्यात आलेले वस्तूंचेही संग्रहालय रूपात येथे ठेवण्यात आले आहे. आणि तुम्हाला इथे समोर पाहतात ते महात्मा गांधी यांच्यावरील कार्य जे त्यांनी केले त्या कार्याची छान पद्धतीने मांडणी केलेली आहे. समोर महात्मा गांधी यांचे प्रसिद्ध असलेली चरखासुद्धा तुम्हाला दिसेल, जे तुम्हाला मुख्य संग्रहालयामध्ये दिसते. रविवार असल्याकारणाने येथे ज्येष्ठ नागरिकांची पाहण्याची भरपूर प्रमाणात गर्दी होते. तुम्ही समोर बघत आहे इथे महात्मा गांधी यांच्यावर आधारित त्यांचे कार्य सालानुसार मांडणी करण्यात आले आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. त्याला लागूनच महात्मा गांधीजी आणि कस्तुरबा गांधी यांचे भव्य असे फोटो स्वरूपात स्मारक आहे. तर आता आपण जात आहोत महात्मा गांधी यांच्या कार्यपद्धतीवरील त्यांच्या फोटो स्वरूपात असलेल्या संग्रहालयामध्ये. तर इथे तुम्हाला महात्मा गांधी यांचे काही एक फोटो दिसत असतील. हे हां, तुम्ही जे समोर एक बातमी बघत आहात, Gandhi in death in forgive silver, त्या बातमीमधील एक फोटोचा चुकीच्या पद्धतीने आजकाल व्हायरल करून त्यांचं बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर आता आपण जात आहोत या हवेलीतील दुसऱ्या मजल्यावर, जिथे तुम्हाला गांधीजींच्या पूर्ण कार्यशैलीवरील आणि त्यांच्यावर आधारित बातम्या रूपात आणि चित्ररूपात तुम्हाला तिथे वाचायला मिळेल. तर चला, ही पूर्ण वास्तू तीन मजलीमध्ये आहे, जे तुम्हाला हवेलीसारखे वाटते. तर येथे तुम्हाला गांधीजींच्या आधार जीवनावर आधारित पूर्ण त्यांची कार्यपद्धती आणि त्यांचे कार्य फोटो स्वरूपात संग्रहालय करून दाखवण्यात आले आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर आता आपण जात आहोत ह्या वास्तूमागीलच महात्मा गांधी यांची पत्नी कस्तुरबा गांधी यांच्या निवासस्थानाजवळ. हे बघा, येथे आपल्याला व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी अलाव नसल्यामुळे आपण व्हिडिओ शूटिंग काही केले जात नाही. तर ह्यानंतर आपण पोरबंदरमधीलच पोरबंदर बीच म्हणून एक प्रसिद्ध अशी जागा आहे, तिथे आपण काही काळ टाईमपाससाठी आलो आणि त्यानंतर आपण परतीच्या प्रवासाला लागलो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया एका अशीच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.